नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. दोन वेळा गृहराज्यमंत्रीपद मिरवूनही आमदार सतेज पाटलांना Kolhapur ला पोलीस आयुक्तालय आणता आलं नाही, ही लाजिरवाणी गोष्ट. आमदार पाटील यांच्याकडून राजकीय पदांचा वापर जिल्ह्याच्या नव्हे तर स्वतःच्या विकासासाठी, आमदार राजेश क्षीरसागर यांचा घणाघात. 2 दिवस अखंडपणे कोसळणाऱ्या वरुण राजानं घेतली रविवारची सुट्टी. पंचगंगा 34 फूट 8 इंचावर. राधानगरी धरणाचे 2 दरवाजे खुले. नृसिंहवाडीत रंगला तिसरा दक्षिणद्वार सोहळा. Kolhapur हून स्वारगेटला जाणारी शिवशाही बस पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाजवळ भुईजवळ पेटली. सुदैवानं 20 प्रवासी बचावले. सोशल मीडियाच्या युगातही भावनांचं पोस्टकार्ड. 80 वर्षाच्या कागलमधील शामराव पाटील यांच्या पत्रलेखनाच्या प्रेरणादायी प्रवासावर B News चं विशेष वृत्त. आणि Kolhapur आतील गंगावेश जवळची पाडळकर भाजी मंडई म्हणजे शहरातील सर्वात गलिच्छ मंडई. ग्राहकांसह विक्रेत्यांचीही मंडईकडे पाठ.